अनिल देशमुख साहेब यांना सातत्याने गुन्हेगार ठरवण्याचे प्रयत्न राजकीय स्वरूपाचे होताना आपण पाहिलेले आहे. त्यांचा काही गुन्हा तशा पद्धतीचा नसताना त्यांना आवश्यक नसलेल्या कलमांच्या अंतर्गत अटक करून कारागृहात सुद्धा ठेवण्यात आलं होतं आणि कारागृहात सुद्धा त्यांच्या हाल अपेष्टा होतील अशा पद्धतीने यंत्रणा राबवण्यात आली होती, याच्याबद्दल त्यांनीच जाहीरपणे सांगितलेलं आहे. या पार्श्वभूमीवर चांदीवाल आयोगाचा अहवाल अत्यंत महत्वाचा आहे. जी कमिटी ते सरकारमध्ये असतानाच अस्तित्वात आली होती आणि त्यांनी नैतिकतेचा विषय म्हणून स्वतः विरुद्धची चौकशी असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिलेला होता. त्यानंतर आपण पाहिलं की चांदीवाल आयोगाचा अहवाल सादर झाला तेव्हा उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होते, परंतु तेव्हाच एक राजकीय उलथापालथ Maharashtra मध्ये खूप मोठ्या प्रमाणात घडून आली आणि सरकार पाडण्याचे असंवैधानिक प्रयोग सगळे यशस्वी झाले. या सगळ्या कालावधीमध्ये तो अहवाल चर्चेत नव्हता आणि तो आपोआपच मांडण्यात आला नाही. त्यानंतर नवीन सरकार आलं. साधारणतः जेव्हा अशा प्रकारे सरकारने गठीत केलेली चौकशी समिती असते आणि त्याचा अहवाल सादर करण्यात येतो तेव्हा नियमानुसार तो विधानसभेच्या पटलावर ठेवला पाहिजे चर्चेसाठी आणि त्याच्यावर एक ऍक्शन टेकन रिपोर्ट म्हणजे सरकारने त्याच्यावर कृती काय केली याचा एक अहवाल तयार केला पाहिजे, अशी कायदेशीर आवश्यकता आहे. पण आपण पाहिलं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर काही विधानसभेचे अधिवेशन झाले, परंतु तरी त्यांनी चांदीवाल अहवाल टेबल केला नाही, त्याच्यावर चर्चा घडवून आणली नाही, तो जनतेपर्यंत आला नाही. आणि त्याच वेळेस मात्र अनिल देशमुख यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप अजूनही करण्यात येतात, जणू काही ते दोषी आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न होतो. आणि त्यामुळे आम्ही एक कायदेशीर नोटीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्रीपद सांभाळणारे देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे चीफ सेक्रेटरी यांना पाठवलेली आहे. त्याच्यामध्ये महत्वाची मागणी हीच आहे की चांदीवाल अहवाल जो आहे तो लोकांसमोर एकतर ठेवला पाहिजे आणि तो जाहीरपणे पब्लिश केला पाहिजे. ही नोटीस मिळाल्यापासून सात दिवसात त्यांनी चांदीवाल जस्टिस चांदीवाल यांचा अहवाल समोर आणला पाहिजे. जर अनिल देशमुख साहेबांबद्दल त्यांना बोलायचं असेल, दोषी आहे असं सांगायचं असेल तर चांदीवाल आयोगाच्या कोणत्या पानावर असं म्हटलेलं आहे की अनिल देशमुख हे दोषी आहेत ज्या गुन्ह्यासाठी त्यांच्यावर आरोप झाले होते, हे तरी त्यांनी सांगावं. दुसरी गोष्ट महत्वाची आपण सांगितली आहे की महत्वाच्या पदांवर बसलेले लोक, बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते सातत्याने म्हणताना आपण पाहिलेलं आहे माध्यमांसमोर की अनिल देशमुख यांनी नार्को टेस्ट दिली पाहिजे आणि त्याच्या संदर्भातले इतर व्यक्ती हे नार्को टेस्ट देण्यासाठी तयार आहेत, मग अनिल देशमुखांनी सुद्धा दिली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. ही मागणी अत्यंत अशिक्षित आणि अडाणी प्रकारची आहे, कारण की कायद्याच्या संदर्भात विचार केला तर नार्को टेस्ट मधून जे काही येते त्याला पुरावा म्हणून मान्यता नाही आणि नार्को टेस्ट ही अशा प्रकारे करता येत नाही, राजकारणाचा तो भाग नसला पाहिजे.
हे सुद्धा जर एखाद्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला समजत नसेल तर जनतेचं कायदेविषयक प्रशिक्षण करण्याची जबाबदारी असलेले लोक चुकीच्या पद्धतीने बोलत आहेत कायद्याबद्दल आणि प्रक्रियेबद्दल, असा सुद्धा आम्ही विषय याच्यामध्ये घेतलेला आहे. तर चांदीवाल आयोगाचा अहवाल हा त्वरित लोकांसमोर आणला पाहिजे अशी मागणी करण्यासाठी नोटीस आम्ही दिलेली आहे. आणि जर या नोटीसवर पुढच्या दहा दिवसात काही कार्यवाही झाली नाही तर अर्थातच न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयात बंद लिफाफ्यामध्ये तो अहवाल सादर करावा अशी सुद्धा मागणी करणारी याचिका आम्ही करण्याचा विचार करीत आहोत. आता पुढील सगळी माहिती ही माननीय अनिल देशमुख साहेब देतील.
देऊन दे पहिले सगळ्यांना. त्यांना ते
प्रॉब्लेम आहे.
करू का चालू करू?
Yes yes role
नंतर तू नंतर करू.
हा.
तिकडे देऊन दे, लक्षात देऊन दे तिकडे. चालू करायचं.
yes role.
असं आहे की मी Maharashtra चा गृहमंत्री असताना माझ्यावर जेव्हा आरोप झाला त्याच दिवशी मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं की माझ्यावर जे आरोप झाले त्याची सखोल चौकशी करावी आणि त्याची चौकशी करून जनतेसमोर सत्य आणावे. त्याच्यामुळे त्या पद्धतीचं मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं. उद्धवजी ठाकरे त्या मुख्यमंत्री होते. त्यांनी हायकोर्टचे रिटायर्ड जस्टिस चांदीवाल साहेब यांच्या माध्यमातून चौकशी आयोग स्थापन केला. या आयोगाने अकरा महिने चौकशी केली. अकरा महिने चौकशी करून अनेकांचे त्यांनी स्टेटमेंट घेतले, अनेक कागदपत्र त्यांच्या त्यांच्यासमोर सादर झाली आणि सर्व स्टेटमेंट वगैरे सर्व घेतल्यानंतर अकरा महिन्यानंतर चांदीवाल साहेबांनी, जस्टिस चांदीवाल साहेबांनी चौदाशे पानाचा अहवाल राज्य शासनाकडे जवळजवळ तीन वर्षापूर्वी दिला.
पण तीन वर्षापूर्वी अहवाल राज्य शासनाकडे देऊन सुद्धा हा अहवाल राज्य शासनाने अजून जनतेसमोर आणला नाही. माझ्यावर आरोप झाले, माझी चौकशी अकरा महिने झाली. माझी स्वतःची मागणी आहे की हा अहवाल Maharashtra च्या जनतेसमोर आला पाहिजे. मी वारंवार देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं, एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं, या दोघांनी या पत्रावरती दखल न घेतली. मी शेवटी राज्यपालांना पत्र लिहिलं, पण कोणत्याही माझ्या पत्राची दखल न घेता हा तीन वर्षापासून जो समोर आणला नाही. माझ्यावर आरोप झाले, माझी चौकशी अकरा महिने झाली. माझी स्वतःची मागणी आहे की हा अहवाल Maharashtra च्या जनतेसमोर आला पाहिजे. मी वारंवार देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं, एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं, या दोघांनी या पत्रावरती दखल न घेतली. मी शेवटी राज्यपालांना पत्र लिहिलं, पण कोणत्याही माझ्या पत्राची दखल न घेता हा तीन वर्षापासून जो राज्य शासनाकडे अहवाल पेंडिंग आहे, पडलेला आहे, तो जनतेसमोर आणावा, जेणेकरून जनतेला कळेल की माझ्यावर जे आरोप झाले होते त्याच्यात काय सत्यता आहे. हा जेव्हा अहवाल देण्यात आला होता त्यावेळेस राज्य शासनातर्फे जी माहिती वर्तमानपत्राला देण्यात आली होती त्याची कटिंग सुद्धा मी ते जोडल्या. त्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की चांदीवाल आयोगाने संपूर्ण अहवालाची सखोल चौकशी केल्यानंतर, संपूर्ण तपासणी केल्यानंतर, अकरा महिने अनेक स्टेटमेंट घेतल्यानंतर, सर्व कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांनी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली असं सर्व वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं स्वतः. त्याच्यामुळे हा चौदाशे पानाचा अहवाल, कोणाकोणाचे स्टेटमेंट्स आहे, काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे. या दृष्टीनं आता मी केलेले सर्व प्रयत्न मला कुठे यश आलं नाही. देवेंद्र फडणवीसनी हा अहवाल जाहीर केला नाही, एकनाथजींनी नाही, राज्यपालांना सुद्धा लिहिलं. त्याच्यामुळे आता आमचे सहकारी, आमचे मित्र असीम सरोदे साहेबांना, ऍडव्होकेट असीम सरोदे साहेबांना विनंती केली की आता शेवटला पर्याय म्हणून आपण कोर्टामध्ये जाऊ आणि कोर्टामध्ये जाऊन कोर्टाला सांगू की हा तीन वर्षापासून अहवाल राज्य शासनाकडे पडलाय, तो त्यांनी जनतेसमोर आणावा. त्याच्यामुळे नोटीस, कायदेशीर नोटीस आज ऍडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाला दिली आहे, देवेंद्र फडणवीसला दिली आहे गृहमंत्री म्हणून, कारण की त्यांच्याच खात्याकडे तो अहवाल पडलेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना दिली आहे आणि सचिव, मुख्य सचिव आहे त्यांना सुद्धा आम्ही नोटीस दिली आहे. त्यांनी त्याचं कॉग्निजन्स घ्यावा आणि कारवाई करावी. यानंतर आम्हाला कोर्टामध्ये हे संपूर्ण प्रकरण न्यावं लागेल.
सर, हा सगळा प्रकार ज्यावेळेस झाला, लेटर बॉम्ब लेटर बॉम्ब म्हणून हे सगळं प्रकरण समोर आलं, चौदाशे पानाचा चांदीवाल आयोगाचा अहवाल देखील आला. नेमकी काय कारण असावी अहवाल सरकार समोर आणत नाही आणत नाही एक मूळ प्रश्न. आणि दुसरा, शॉर्ट मध्ये अहवालात नेमकी काय माहिती आहे, जर तुम्ही आमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली तर ती जनतेला कळेल.
मी अजून अहवाल पाहतो नाही. मी वर्तमानपत्रामध्ये अहवाल जेव्हा जस्टिस चांदीवाल साहेबांनी राज्य शासनाला दिला, तो देताना राज्य शासनातर्फे जे काही मीडियाला ब्रिफिंग झालं त्या ब्रिफिंगमध्ये असं माझ्या वाचण्यात आलं की अनिल देशमुखांना त्या अहवालामध्ये क्लीन चिट देण्यात आलेली आहे. एक मिनिट, पेपरमध्ये ज्या बातम्या आल्या होत्या त्याच्यामध्ये सोबत जोडलेल्या आम्ही त्या वर्तमानपत्राच्या बातम्या आहे, लोकसत्तेला आहे, Maharashtra टाइम्सला आहे, टाइम्स ऑफ इंडियाला आहे, या वर्तमानपत्रामध्ये या.
पेपरमध्ये बातम्या आल्या ते लावल्या त्याच्यासोबत त्याच्यासोबत
त्याच्यामुळे माझी जे काही असेल, जे काही चौदाशे पानाच्या अहवालमध्ये असेल, ज्यांचे ज्यांचे स्टेटमेंट असेल ते सगळं जनतेसमोर येईल ना. म्हणजे माझ्या चौकशीचा अहवाल मी स्वतः आग्रह करतोय, राज्य शासन तो स्वतः तो स्वतः जनतेसमोर ठेवायला पाहिजे.
त्यांचा प्रश्न असा आहे की तो दाबून का ठेवला?
का हा नेमकं काय
त्या- त्याच्या मागचं काय कारण आहे?
आता त्याच्या मागचं कारण बहुतेक त्या अहवालामध्ये माझ्याबद्दल क्लीन चिट दिली असणार असं माझ्या कानावर आहे. त्याच्यामध्ये अनिल देशमुख कुठेही दोषी नाही हे अहवालामध्ये आहे असावं, नाही तर राज्य शासनाला अहवाल द्यायला काही हरकत नाही ना.
ही सगळी क्रोनॉलॉजी.
नाही म्हणजे मधल्या काळात असं होतं की परमवीर सिंग यांनी केलेले आरोप ते अशी गोष्ट कळते किंवा अशा पद्धतीने समजते या बेसिसवरती केलेले होते, अशा काही गोष्टी बाहेर आल्या होत्या. त्यामुळे तुम्ही याचं आयोजन केलेलं आहे का? त्यामुळे तुमच्यावरती कॉन्क्रीट
तेव्हा त्याच्यामध्ये माझ्या विरुद्ध जर काही असेल तर ते सुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे. माझी मागणी माझ्या विरुद्ध असेल ते यायला पाहिजे. आणि त्या अहवालाचं शेवटी निष्कर्ष काय, काय फाइंडिंग आहे, अकरा महिने अहवाल चौदाशे पानामध्ये काहीतरी निष्कर्ष असेल आणि माझ्या माझ्या चौकशीचा अहवाल मी मागणी करतोय.
सर,
माझी अकरा महिने चौकशी झाली, जस्टिस चांदीवाल साहेबांनी चौकशी केली, कोर्टाने सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले.
जून दोन हजार बावीस मध्ये अहवाल सादर करण्यात आला, ऑगस्ट मध्ये सरकार पडलं. नेमकं काय या एवढा विलंब का लागला? उद्धव ठाकरे सरकारकडे हा अहवाल सादर केला होता, त्यांना का नाही करता?
साहेब, अहवाल हा अधिवेशनामध्ये सादर होतो, त्या दरम्यान अधिवेशन झालं नाही. कोणताही अहवाल हो हा टेबल करावा लागतो, जेव्हा आमचं अधिवेशन होतं तिथे टेबल करावा लागतो with A T R, action taken report.
आम्ही नोटीसमध्ये लिहिलं
पण त्या मधल्या काळामध्ये आणि कसं अहवाल सादर केल्यानंतर महिन्या तीन महिन्यात सरकार पडण्याची प्रक्रिया चालू झाली ना. आमचे आमदार पळून कुठे कुठे गुवाहाटी बिवाहाटी सगळे आमदार त्या सगळ्या धावपळीत होते. पण आता या सरकारकडे तीन वर्षापासून गृह खात्या गृह खात्याकडे अहवाल पडलेला आहे.
प्रश्न असा आहे,
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे सगळ्यामध्ये की मधल्या काळात बहुतेक दिलीप वळसे पाटलांनी अहवाल सीएम कडे सुपूर्द केला अशा संदर्भातली प्राथमिक माहिती होती. आता दिलीप वळसे पाटील यांचं कॅरेक्टर इतके या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग होऊन जातं की तुमच्या आता गृह मंत्रालयाची धुरा त्यांनी सांभाळली, त्यानंतर ज्यावेळी सरकार पडलं त्यावेळी गृहमंत्री तेच होते आणि त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की इंटेलिजन्स किंवा या सगळ्यामधून इतक्या मोठ्या हालचाली होत याची मला कोणती माहिती चालेल नव्हती. तेच दिलीप वळसे पाटील आज अजितदादांसोबत जातात आणि त्यांना अगदी इकडे सहकार खातं मिळतं, कामगार खातं वगैरे सगळं मिळतं. आता एकेकाळचे तुमचं सहकारी आहेत, मग या गोष्टी कशा बघायच्या?
म्हणजे मग न्यायाधीशांनी सबमिट केलेलं आहे, त्याच्यासोबत दिलीप वळसे पाटील
हा, दिलीप वळसे पाटील पाहिजे ना
हा
सोबत आहे, सोबत आहे ते, पण न्यायाधीशांनी सबमिट केलेलं आहे, त्यांची कमिटी.
सोबत. ओके ओके एक मिनिट, मी असं म्हणतो की दिलीप वळसे पाटलांचं या सगळ्यामध्ये नक्की कसं बघायचं?
प्रश्न असा आहे सर, सरकारला
मी सांगतो दिलीप वळसे पाटला थोडा सगळ्यांना थोडा मी सरकारला विचारतो, माझ्या विरुद्ध चौकशी अहवाल जनतेसमोर केव्हा आणणार?
साधा प्रश्न आहे ना. माझ्यावरच्या आरोपाची चौकशी झाली ना, मग माझ्यावरच्या चौकशी आरोपाची चौकशी झाली, तो अहवाल या सरकारने का दडवून ठेवला? का दडवण्याचा मागचा उद्देश आहे त्यांचा?
या तीन या तीन जणांना आपण जी नोटीस पाठवलेली आहे, आता या नोटीसमध्ये आपण नेमका आता काय उल्लेख करतो?
त्याच्यावर तेच सांगितलंय मी, क्रोनॉलॉजी दिली आहे की हा अहवाल केव्हा सादर झाला, त्याच्यानंतर कसं सरकार गडगडायला लागलं, मधल्या काळामध्ये अधिवेशन झालं नाही, आणि आता तीन वर्षामध्ये सातत्याने जे काही पाच सहा अधिवेशन झाले त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला या अहवाल जनतेसमोर येऊ द्या. सरकार हा चांदीवाल, जस्टिस चांदीवाल अहवाल माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्धच्या चौकशीचा का जनतेसमोर देत नाही, हा माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की राज्य सरकार गडगडायला लागलं, मधल्या काळामध्ये अधिवेशन झालं नाही, आणि आता तीन वर्षामध्ये सातत्याने जे काही पाच सहा अधिवेशन झाले त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला या अहवाल जनतेसमोर येऊ द्या. सरकार हा चांदीवाल, जस्टिस चांदीवाल अहवाल माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्धच्या चौकशीचा का जनतेसमोर देत नाही, हा माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की राज्य शासनाने चांदीवाल अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, जेणेकरून लोकांना सुद्धा माहीत पडेल की माझ्यावर झालेल्या आरोपामध्ये दूध का दूध पाणी का पाणी काय लोकांना माहीत पडलं पाहिजे.
सर, एक प्रश्न असा उद्भवतो इथं की एखादी समिती राज्य सरकार किंवा स्थापली जाते तर असं सरकारला काही बंधनकारक असतं की एवढ्या दिवसात हा अहवाल जनतेसमोर, असे काही बंधन आहेत? कायदा कायदा काय सांगतो?
कायद्यात बंधन आहे, कायद्याने लवकरात लवकर सादर झाल्यानंतर त्यांना कोणताही अहवाल सादर झाल्यानंतर लवकरात लवकर तो त्यांनी टेबल केला पाहिजे आणि जनतेसमोर आणला पाहिजे. आता म्हणजे जेवढे अहवाल सादर झाले या पद्धतीने झाले, त्यांना सादर करावाच लागतो, पण हा अहवाल सरकारने दडवून ठेवलेला आहे.
निवडणुकीच्या तोंडावरती हा अहवाल खरंच समोर येईल असं तुम्हाला वाटतं?
म्हणून तुम्ही आता कोर्टात चालू शेवटी. आता मी सरकारच्या मागे लागून लागून थकलो, त्यांना विनंती करून थकलो की जस्टिस चांदीवालचा माझ्या विरुद्धचा चौकशी अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर आणावा.
लेखी मागणी केलेली आहे त्यांनी जवळपास चार वेळा की अहवाल सादर करा, मला द्या कॉपी. आता साधी गोष्ट आहे की ज्यांच्या विरुद्ध अहवाल आहे, ज्यांच्या संदर्भातला आहे, त्या कारणासाठी त्यांना कारागृहात सुद्धा ठेवलं, त्रास दिला. न्यायालयाने सांगितलं, म्हणजे नोटीसमध्ये आम्ही पॅरेग्राफ पूर्ण कॉपी पेस्ट केलेला आहे उच्च न्यायालयाचा. त्यांनी सांगितलं की तुम्ही कोणताच भ्रष्टाचार सिद्ध करू शकले नाही, म्हणजे एक हजार रुपयाचा भ्रष्टाचार तरी दाखवा, ते सुद्धा दाखवू शकले नाही. आणि कोर्टाने ते नमूद केलेलं आहे, त्यामुळे ते सगळं आम्ही पॅरेग्राफ तसा तसा त्या नोटीसमध्ये दिलाय की सरकारने त्यांचे कायदेविषयक सल्लागार कोणी असतील त्यांना तो ते जजमेंट वाचायला जावं, त्यांचं त्यांच्यावर त्यांचं म्हणणं घ्यावं काय आहे ते. त्याच्यामध्ये स्पष्टपणे कोर्टाने सांगितलेलं आहे. म्हणजे एकीकडे कोर्टाने सांगितलं की त्यांनी तुम्ही म्हणता त्या प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही, दुसरीकडे जर चांदीवाल आयोगामध्ये तसं असेल तर मग या विषयाचं मुद्दाम ते दडवून ठेवून अहवाल राजकारण करण्याचा कोणालाच अधिकार नाही.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या विरुद्ध शंभर कोटीचा आरोप झाला. ईडीने जेव्हा चार्जशीट दाखल केली हायकोर्टात तेव्हा तो शंभर कोटीचा आरोप एक कोटी एकाहत्तर लाखावर. किती आरोप? शंभर कोटीचा. आणि ईडीने सात आठ महिने चौकशी करून चार्जशीट दाखल केली एक कोटी एकाहत्तर लाखाची. दुसरी गोष्ट की चांदीवालच्या कोर्टामध्ये माझ्यावर आरोप कोणी केला? परमवीर सिंगनी. माझ्यावर आरोप कोणी केला? सचिन वाझेने. याला करायला कोणी लावलं? देवेंद्र फडणवीसनी. दोघांनाही. पण हे आरोप केल्यानंतर जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये जेव्हा परमवीर सिंगला बोलावलं, त्याला पहिला समन्स पाठवला तो आला नाही, दुसरा पाठवला परमवीर सिंग आले नाही, तिसरा पाठवला त्याने, सहा समन्स पाठवले त्याला. परमवीर सिंगला सहा समन्स कोर्टाने पाठवून सुद्धा ते माझ्या विरुद्ध स्टेटमेंट द्यायला कोर्टामध्ये हजर झाले नाही. शेवटी कोर्टाने परमवीर सिंगचा पकड वॉरंट काढला, अरेस्ट वॉरंट काढला. ते परमवीर सिंग परदेशात पळून गेले आणि तिथून त्यांनी आपल्या वकिलाच्या माध्यमातून, ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये, जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं की मी अनिल देशमुखांवर जे आरोप केले त्या आरोपामध्ये कोणतेही तथ्य नाही, त्या आरोपाचे माझ्याकडे कोणतेही पुरावे नाही आणि हे जे मी आरोप अनिल देशमुखांवर केले हे ऐक्यू माहितीच्या आधारावर केले, असं त्यांचं ॲफिडेव्हिट जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये त्यांनी ज्यांनी लेटर बॉम्ब टाकला त्यांनी जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलं की माझ्याकडे कोणतेही पुरावे नाही.
सर, प्रश्न थोडा पॉलिटिकल होईल पण विचारणं गरजेचं आहे. अनिल देशमुख जर आज सत्तेत असते अजित पवारांसोबत तर चित्र वेगळं असतं का, अहवाल समोर आला असतं, कसं वाटतं तुम्हाला?
अनिल देशमुखांना सत्तेत घ्यायचा तीन वर्षापूर्वी यांनी प्रयत्न केला. मला सांगितलं होतं त्यांनी की हे ॲफिडेव्हिट करून द्या तुमच्या उद्धवजी ठाकरेच्या विरुद्ध, आदित्य ठाकरे विरुद्ध, अजित पवारांविरुद्ध, अनिल परबच्या विरुद्ध. तीन वर्षापूर्वी गोष्ट सांगतो मी. तीन वर्षापूर्वी जर मी ॲफिडेव्हिट करून दिलं असतं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे, देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे एक त्याचा अतिशय जवळचा माणूस पाठवला. त्यांनी माणूस पाठवून त्यांनी त्या समित कदम, त्याचा अतिशय जवळचा मित्र देवेंद्र फडणवीसचा, ते समित कदम माझ्याकडे आले. त्यांनी माझं देवेंद्र फडणवीसशी बोलणं करून दिलं. बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितलं की अनिल देशमुख साहेब, तुमचा या संपूर्ण प्रकरणामध्ये काही दोष नाही, आम्ही तुम्हाला मदत करतो. देवेंद्र फडणवीस बोलली माझ्याशी. दोन दिवसांनी त्यांनी एक एनव्हलप माझ्याकडे पाठवलं, सील्ड एनव्हलप. त्या सील्ड एनव्हलप मध्ये कोणावर कोणते आरोप करायचे, उद्धव ठाकरेवर मी ॲफिडेव्हिट करून द्यायचं आरोप, मी खोटा आरोप उद्धव ठाकरेवर करायचा की उद्धव ठाकरे यांनी मला गृहमंत्री म्हणून बोलावलं त्यांच्या वर्षा बंगल्यावर आणि सांगितलं की अनिल देशमुख, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, तुम्ही मला तीनशे कोटी रुपये जमा करून द्या, असं मी खोटा आरोप उद्धव ठाकरेवर करायचा, असं मी ॲफिडेव्हिट करून द्यायचं.
त्याचबरोबर आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनवर रेप केला आणि तिला बाल्कनीतून ढकलून दिलं असं मी अफिडेविट करायचं, असं आदित्य ठाकरे मी खोटा आरोप लावायचं, हे अफिडेविट करून द्यायचं. अशा पद्धतीनं मला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी अफिडेविट तीन वर्षापूर्वी करून द्यायला सांगितलं. मी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं अनिल देशमुख कोणावर खोटे आरोप करणार नाही, तुम्हाला जी कारवाई करायची माझ्या विरुद्ध ती करा. मी ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे अफिडेविट करण्यासाठी तीन वर्षापूर्वी नकार दिला, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर सीबीआयची पहिली रेड झाली.
सीबीआय वरून एक महत्वाचं आहे, रिसेंटली परत सीबीआय तुमच्या नवीन एका प्रोबमध्ये गेली.
तो आता नंतर घेतो. आज आज आपला विषय आहे
ठीक आहे.
सर, त्याच अनुषंगाने प्रश्न आहे, कारण की इथे पुण्यातल्या कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट सादर केले यांनी सीबीआयने, पुरावा सादर केलाय. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की जळगावमधल्या मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संस्थेमधल्या वादातून तुम्ही गिरीश महाजनांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन ग्रामीण पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांच्यावरती दबाव होता, असं इथल्या विशेष मोका न्यायालयात सीबीआय कोर्टाने सीबीआयने म्हटलेलं आहे. तर त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
असं आहे की चार वर्षापूर्वीची केस आता देवेंद्र फडणवीस यांनी परत उघडून काढली.
कारण की
चार वर्षापूर्वी मी गृहमंत्री असताना जळगावच्या एका प्रकरणामध्ये मी काही भारतीय जनता पार्टीच्या की उद्धव ठाकरे यांनी मला गृहमंत्री म्हणून बोलावलं त्यांच्या वर्षा बंगल्यावर आणि सांगितलं की अनिल देशमुख मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, तुम्ही मला तीनशे कोटी रुपये जमा करून द्या, असं मी खोटा आरोप उद्धव ठाकरे करायचा, असं मी अफिडेविट करून द्यायचं. त्याचबरोबर आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनवर रेप केला आणि तिला बाल्कनीतून ढकलून दिलं असं मी अफिडेविट करायचं, असं आदित्य ठाकरे मी खोटा आरोप लावायचं, हे अफिडेविट करून द्यायचं. अशा पद्धतीनं मला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी अफिडेविट तीन वर्षापूर्वी करून द्यायला सांगितलं. मी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं अनिल देशमुख कोणावर खोटे आरोप करणार नाही, तुम्हाला जी कारवाई करायची माझ्या विरुद्ध ती करा. मी ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे अफिडेविट करण्यासाठी तीन वर्षापूर्वी नकार दिला, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर सीबीआयची पहिली रेड झाली.
सीबीआय वरून एक महत्वाचं आहे, रिसेंटली परत सीबीआय तुमच्या नवीन एका प्रोबमध्ये गेली.
तो आता नंतर घेतो. आज आज आपला विषय आहे
ठीक आहे.
सर, त्याच अनुषंगाने प्रश्न आहे, कारण की इथे पुण्यातल्या कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट सादर केले यांनी सीबीआयने, पुरावा सादर केलाय. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की जळगावमधल्या मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संस्थेमधल्या वादातून तुम्ही गिरीश महाजनांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन ग्रामीण पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांच्यावरती दबाव होता, असं इथल्या विशेष मोका न्यायालयात सीबीआय कोर्टाने सीबीआयने म्हटलेलं आहे. तर त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
असं आहे की चार वर्षापूर्वीची केस आता देवेंद्र फडणवीस यांनी परत उघडून काढली.
कारण की
चार वर्षापूर्वी मी गृहमंत्री असताना जळगावच्या एका प्रकरणामध्ये मी काही भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या नेत्यावर कारवाई करण्यासाठी दबाव टाकला होता, असं त्यांचं माझ्यावर आरोप आहे. त्यांनी त्याची चौकशी करावी. असा कोणताही दबाव मी कोणत्याही अधिकाऱ्यावर टाकला नाही आणि टाकायचा प्रश्न नाही.
सर, त्याच अनुषंगाने पुण्यात एका I P S वर पण गुन्हा दाखल झाला, म्हणजे तेच रिलेटेड दाखवून.
काही मला काही कल्पना नाही.
नाही.
सर, वेगळे प्रश्न घ्यायचे होते.
हम्म?
एक बाकीचे राजकीय घेऊया, दोन तीन राजकीय आहेत फक्त.
एक फक्त थोडेसे एक दोन तीन वेगळे प्रश्न होते.
राजकीय
हा, असं निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोगानं एक पत्र लिहिले
हा, म्हणजे
हा
राज्याच्या मुख्य सचिवांना, त्यात नाराजी अशी व्यक्त केली आहे की Maharashtra विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, ज्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांची प्रोसेस असते त्याचा एक अहवाल तुम्हाला मागवला होता गेल्या तीन महिन्यापासून, पण तुम्ही तो अहवाल मुख्य निवडणूक आयोगाला दिला नाहीये. त्यावरून नाराजी व्यक्त केली गेली आहे मुख्य निवडणूक आयोगाकडून राज्याच्या सचिवांना.
बरोबर आहे ना. काय काही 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 या सरकारच्या अतिशय जवळचे अधिकारी ज्यांची मदत त्यांना निवडणुकीमध्ये होऊ शकते या सरकारला, भारतीय जनता पार्टीच्या सरकारला, अशा अधिकारी त्यांची त्यांना सरकारला बदली करायची नाही, त्या जिल्ह्यात त्यांना बाहेर पाठवायचं नाही, कारण की ते तो अधिकारी तिथे राहिला तर त्यांना निवडणुकीमध्ये मदत होऊ शकते असा त्यांचा समज आहे. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशननी अहवाल मागितला होता की या पद्धतीने जे काही नियम आहेत, एखाद्या अधिकाऱ्याला तीन वर्षाच्या वरती त्या जिल्ह्यात झाले त्याला बदलावं लागतं, डिव्हिजनमध्ये सहा वर्ष, हे काही नियम असेल, पण तशा पद्धतीचा अहवाल त्यांनी पाठवून त्या पद्धतीच्या बदल्या करायला पाहिजे होत्या राज्य शासनाने. पण अशा पद्धतीच्या बदल्या राज्य शासनाने न केल्यामुळे इलेक्शन कमिशन त्यामध्ये नाराज झाली. त्या पद्धतीचं त्यांनी चीफ सेक्रेटरीना पत्र लिहिलं, हे माझ्या ऐकण्यात आलेलं आहे.
सर, रश्मी शुक्ला यांना पोलीस महासंचालक पदावरून हटवा असं थेट काँग्रेसने आता निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं. तुम्हालाही असं काही वाटतं की अशी काही स्थिती उद्भवली आहे राज्यात?
बिलकुल उद्भवली आहे. रश्मी शुक्ला जेव्हा इंटेलिजन्स डायरेक्टर होत्या, इंटेलिजन्स कमिशन होत्या, त्या इंटेलिजन्स कमिशन असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी काही काँग्रेस नेत्याचे, काही शिवसेनेच्या नेत्याचे, काही राष्ट्रवादीच्या नेत्यांचे फोन टॅप केले भारतीय जनता पार्टीला मदत करायला, आणि त्याबद्दलचा त्याबद्दलची तक्रार नाना पटोले काँग्रेसचे अध्यक्ष यांनी केली, त्याबद्दलची तक्रार संजय राऊत यांनी केली, त्याबद्दलची तक्रार नवाब मलिक यांनी त्यावेळेस केली. आणि मी जेव्हा गृहमंत्री होतो तेव्हा या फोन टॅपिंगच्या प्रकरणामध्ये मीच त्याची इन्क्वायरी लावली होती की हे फोन टॅपिंगचं जे प्रकरण आहे याची इन्क्वायरी झाली पाहिजे. पण हे नवीन सरकार आल्यामुळे ती इन्क्वायरी आता थंड बसल्यात आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी जो आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के सत्यता आहे.
सर, अक्षय शिंदेच्या एन्काउंटर आता सध्या चर्चेचा विषय आहे. तुम्ही गृहमंत्री राहिलेला आहात. संपूर्ण या केसकडे गृह माजी गृह गृहमंत्री म्हणून तुम्ही कसं बघताय?
कसं आहे की बदलापूरची जी घटना झाली अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो आणि ज्या शाळेमध्ये अत्याचार होतो ती शाळा एका भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची बापट आपटे,
आपटे आपटे.
ती शाळा एका भारतीय जनता पार्टीच्या आपटे नावाच्या एका व्यक्तीची असल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये चार पाच दिवस हे प्रकरण झाल्यानंतर हे प्रकरण लोकांपर्यंत जाऊ नये या दृष्टीने प्रयत्न झाला. पण हळूहळू जेव्हा हे प्रकरण लोकांपर्यंत गेलं, आई वडील जेव्हा एफ आय आर दाखल करायला बदलापूर पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस सुद्धा राज्य शासनाच्या दबावाखाली तेरा तास त्या आई आणि वडिलांना पोलीस स्टेशन बाहेर बसून त्यांचा त्यांची तक्रार दाखल करून घेतली नाही, एफ आय आर दाखल करून घेतला. तेव्हापासून संशय सगळा येत होता की हे प्रकरण अशा पद्धतीनं राज्य शासन का दडपण्याचा प्रयत्न करते आहे. डे वन पासून, ही घटना झाल्यापासून पहिले तर चार पाच दिवस लोकांसमोर हे प्रकरण येऊ दिलं नाही. त्यानंतर बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये हे प्रकरण याचा एफ आय आर दाखल झाला नाही पाहिजे या दृष्टीने प्रयत्न झाला. याच्यामध्ये सर्व सर्व सुरुवातीपासून संशयास्पद संपूर्ण प्रकरण आहे. आपटेला वाचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा जवळ जवळचे जे होते आपटे, जे शाळेचे मालक होते, ज्यांची शाळा होती, त्या आपटेंना वाचवण्यासाठी तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा प्रयत्न चालू आहे का? अनेक लोक या बाबतीत संशय व्यक्त करतायत की या पद्धतीनं सुरुवातीपासून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आता एकाएक त्याचा एन्काउंटर केला म्हणजे सर्व पुरावे आपटेंच्या विरुद्ध नष्ट करायचे का? आता हळूहळू अनेक गोष्टी येतात की त्या ठिकाणी चाइल्ड पोर्नोग्राफीच्या बाबतीत काही प्रकरण होत होते. त्याच्यामुळे आपटे आता अजून.